बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. आता बातम्या पाहू विस्तारानं. संसदेच्या दोन्ही सभागृहात देश समाज हिताचं काम चालावं ही जनतेची अपेक्षा असते. संसद सुरळीतपणे चालली तर लोकहिताचे अनेक महत्त्वाचे कायदे मंजूर होतात, हा अनुभव आहे. त्यामुळेच खासदारांनी संसदेत सक्रिय असणं महत्त्वाचं आहे. संसदेत अभ्यासपूर्ण कामगिरी करणाऱ्या खासदारांना संसदरत्न पुरस्कारानं सन्मानित करणं म्हणजे लोकशाहीचा पाया आणखीन बळकट करणं असं आहे, असं प्रतिपादन तामिळनाडूचे राज्यपाल भवरलाल पुरोहित यांनी केलं. चेन्नई इथल्या राजभवनमध्ये संसदरत्न पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. सलग तिसऱ्या वर्षी संसदरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल कोल्हापूरचे खासदार धनंजय महाडिक यांचं विशेष कौतुक करण्यात आलं. चेन्नईतील राजभवनमध्ये आज तिसऱ्यांदा संसदरत्न पुरस्कार खासदार धनंजय महाडिक यांना प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार आपण कोल्हापूरच्या जनतेला समर्पित करत असल्याचं खासदार महाडिक यांनी सांगितलं.
संसदेच्या दोन्ही सभागृहातील खासदारांच्या कामगिरीचं मूल्यमापन P R S India, Prosense, Prime Point Foundation आणि केंद्रीय संसदरत्न समितीच्या वतीनं केलं जातं. संसदेतील मांडणी, प्रश्नविचारणा, सभागृहातील चर्चेमध्ये सहभाग, खाजगी विधेयक सादर करणं यासह विविध निकषांद्वारे संसदरत्न पुरस्कारासाठी नावं निश्चित केली जातात. या पुरस्काराचं यंदाचं दहावं वर्ष आहे. विशेष म्हणजे आपल्या अभ्यासू कामगिरीच्या जोरावर कोल्हापूरचे खासदार धनंजय महाडिक यांनी सलग तिसऱ्या वर्षी देशपातळीवरील प्रतिष्ठेच्या संसदरत्न पुरस्कारावर मोहर उमटवली. आज चेन्नई इथल्या राजभवनमधील दरबार हॉलमध्ये तामिळनाडूचे राज्यपाल भवारीलाल पुरोहित यांच्या प्रमुख उपस्थितीत संसदरत्न पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. संसदरत्न पुरस्काराचे संस्थापक के श्रीनिवासन यांनी पुरस्कार सुरू करण्यामागील भूमिका विशद केली. लोकप्रतिनिधींनी केलेल्या सकारात्मक कामांबद्दल त्यांच्या पाठीवर शाबासकीची, कौतुकाची थाप ठेवण्यासाठी हा उपक्रम सुरू केल्याचं त्यांनी सांगितलं. सर्व पुरस्कार विजेत्या खासदारांनी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कर्जाची प्रक्रिया सोपी करण्यासाठी एकत्र यावं असं आवाहनही त्यांनी केलं. माजी मुख्य निवडणूक आयुक्त टी एस कृष्णमूर्ती म्हणाले, एकीकडं संसदेचा वेळ विनाकारण वाया जातोय अशी ओरड असताना पुरस्कारप्राप्त संसदपटूंनी इतर खासदारांसमोर आदर्श घालून दिलाय. त्यानंतर तामिळनाडूचे राज्यपाल पुरोहित यांच्या हस्ते संसदरत्न पुरस्कारांचं वितरण झालं. सलग तिसऱ्या वर्षी संसदरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात खासदार धनंजय महाडिक यांचं विशेष कौतुक केलं. खासदार सुप्रिया सुळे, भ्रातहरी महाताब, अनुराग ठाकूर, श्रीरंग बारणे, वीरप्पा मोईली आणि राजीव सातव यांनाही संसदरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. खासदार म्हणून निवडून आल्यापासून विकासात्मक आणि विधायक दृष्टीनं काम केलं. अनेक वर्ष रखडलेले Kolhapur जिल्ह्यातले प्रकल्प मार्गी लावले. संसदेत प्रश्नांची अभ्यासपूर्ण मांडणी करत प्रश्न सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. त्याची दखल घेत संसदरत्न हा देशपातळीवरील पुरस्कार सलग तिसऱ्या वर्षी स्वीकारताना मनस्वी समाधान मिळत असल्याची प्रतिक्रिया खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केली.
देशातील अतिशय प्रतिष्ठित समजला जाणारा संसदरत्न पुरस्कार सलग तिसऱ्या वर्षी आम्हाला यावर्षी मला मिळालेला आहे आणि हॅट्रिक झालेली आहे. मी मला हा मिळालेला पुरस्कार Kolhapur च्या माझ्या सर्व जनतेला मी अर्पण करीत आहे. ज्या कारणासाठी लोक लोकप्रतिनिधींना निवडून देत असतात, ज्या कारणासाठी Kolhapur च्या लोकांनी मला लोकसभेमध्ये पाठवण्याचं काम केलं, ते काम गेले पाच वर्ष अतिशय प्रामाणिकपणाने, प्रभावीपणाने मी करू शकलो, याचा मला खूप खूप अभिमान वाटतो. आणि त्याचंच प्रतीक म्हणून याही वर्षी मला संसदरत्न पुरस्कारांना सन्मानित केलं गेलेलं आहे. मी केंद्र सरकार, ई प्रो मॅगझिन आणि प्राईम पॉईंट फाउंडेशन यांचं सर्वांचं आभार मानतो की त्यांनी माझं सिलेक्शन या अवॉर्डसाठी केलेलं आहे. मी माझे नेते पवारसाहेब, सुप्रियाताई सुळे आणि Kolhapur आतील सर्व नागरिक यांचेही या निमित्तानं आभार मानतो. धन्यवाद.
खासदार धनंजय महाडिक यांनी संसदेत अत्यंत प्रभावीपणे कामगिरी केली आहे. पहिली टर्म असतानाही खासदार महाडिक यांनी अत्यंत अभ्यासपूर्ण मांडणी करत सर्व खासदारांमध्ये भरीव कामगिरी केल्याबद्दल आपल्याला अभिमान असल्याचं खासदार सुप्रिया सुळे यांनी सांगितलं.
धनंजय पहिल्यांदाच निवडून आले आणि पहिल्यांदा निवडून आल्यावर एवढं उत्तम त्यांनी काम केलं. मला सार्थ अभिमान आहे की आम्हाला धनंजय महाडिक आणि मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन खासदारांचं आज इथे कौतुक होतं आहे आणि त्याबद्दल मी धनंजयचे आणि महाराष्ट्राच्या जनतेचे, Kolhapur लोकसभा मतदारसंघ आणि बारामती लोकसभा मतदारसंघाच्या जनतेचे नम अति मनापासून आभार मानते.
राज्यपाल पुरोहित म्हणाले, उत्कृष्ट संसदपटूंच्या गौरवाचा उपक्रम कौतुकास्पद आहे. संसदेचं कामकाज देश आणि समाजहितासाठी व्यवस्थित चालावं अशी अपेक्षा असते. खासदारांनी विधेयक, कायदा आणि तरतुदींवर सांगोपांग चर्चा करणं गरजेचं असल्याचं पुरोहित यांनी नमूद केलं. उत्कृष्ट आणि अभ्यासपूर्ण कार्य करणाऱ्या पुरस्कारप्राप्त खासदारांमुळे संसदीय ढाचा आणि पर्यायानं लोकशाही अधिक बळकट होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या सोहळ्याला प्रोसेन्स मासिकाचे संपादक सुशांत कोशी, भावनेश देवरा, I I T मद्रासचे सुदर्शन पद्मनाभन, P R एसचे एम आर माधवन, भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती महाडिक, युवा शक्तीचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज महाडिक, विश्वराज महाडिक, कृष्णराज महाडिक यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्याचं डीडी चेन्नईवरून थेट प्रक्षेपण करण्यात आलं.